INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष सहकार्यातून तसेच अंबरनाथ नगर परिषदेच्या विशेष आयोजनातून Ambernath Medical Association, Indian Medical Association, Ambernath General Practitioners तथा BR Harne Ayurvedic Medical College, Chhaya Hospital medical staff यांच्या संयुक्त विद्यमाने अंबरनाथ पश्चिमेकडील स्वामीनगर, गांधीनगर तसेच शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांसाठी विनामूल्य आरोग्य शिबिराचे आयोजन दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी शास्त्रीनगर ग्राउंड, अंबरनाथ पश्चिम येथे करण्यात आले होते. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष पुढाकारातून तसेच अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून आयोजित सदर मेडिकल कॅम्पचे उद्घाटन आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हस्ते फीत कापत करण्यात आले. अंबरनाथ पश्चिमेकडील शास्त्रीनगर, गांधीनगर तसेच स्वामीनगर परिसरातील नागरिकांसाठी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष पुढाकारातून तसेच अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून आयोजित सदर एक दिवसीय विनामूल्य मेडिकल कॅम्प अंतर्गत परिसरातील नागरिकांसाठी नेत्र तपासणी, विनामूल्य चष्मे वाटप, मधुमेह, ECG अशा इतर अनेक रक्त चाचण्या तसेच प्रख्यात नामांकित डॉक्टरांकडून नागरिकांसाठी आरोग्य तपासणी, विनामूल्य औषध वाटप अशा इतर अनेक सुखसुविधांचा अंतर्भाव करण्यात आला होता. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून गत 8 वर्षांपासून तसेच सध्या 9व्या वर्षी देखील अंबरनाथ नगरपालिकेकडील विशेष पाठपुराव्याअंतर्गत अंबरनाथ पश्चिमेकडील गांधीनगर, शास्त्रीनगर तसेच स्वामीनगर परिसरातील नागरिकांचे आरोग्य सुदृढ तसेच निरोगी राहावे याच प्रमुख उद्देशातून सलग 9 वर्षे मेडिकल कॅम्पचे आयोजन करण्यात येते. सदर मेडिकल कॅम्पचे उद्घाटक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचा अंबरनाथ नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला.
वेळ काढून इकडे आलेले तर आपले उमेश राऊत साहेब त्यांचा सत्कार करत आहे. धन्यवाद सर.
तसेच सदर मेडिकल कॅम्पला अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी देखील विशेष उपस्थिती लावत माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष पुढाकारातून तसेच अंबरनाथ नगर परिषदेच्या विशेष आयोजनातून आयोजित सदर एक दिवसीय विनामूल्य मेडिकल कॅम्पची पाहणी केली. तसेच शास्त्रीनगर, स्वामीनगर तथा गांधीनगर परिसरातील रहिवाशांसाठी नगरपालिकेच्या माध्यमातून आयोजित सदर विनामूल्य मेडिकल कॅम्प अंतर्गत नेत्रचिकित्सा, विनामूल्य चष्मे वाटप, ECG, रक्तशर्करा तसेच विविध रक्त चाचण्या तथा नामांकित डॉक्टरांच्या माध्यमातून लहानग्यांपासून ते वयोवृद्धांपर्यंत विविध शारीरिक आरोग्य तपासण्या तसेच नगरपालिकेच्या माध्यमातून सदर नागरिकांसाठी मोफत औषधोपचार अशा इतर अनेक सुखसुविधांचा आढावा घेतला. तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून अनेक रुग्णांना मोफत विनामूल्य औषधांचे देखील वाटप करण्यात आले.
पराडकर सर जी हमारे मुख्य अधिकारी, उनके साथ माजी नगर उपनगर अध्यक्ष अब्दुल भाई, इन सभी के सौजन्य से यहाँ पर ये दवाई दी जा रही है.
एक मिनट, मैं लेता हूँ, आपको देता हूँ. ठीक है.
लोगों को इस दवाई का लाभ होना चाहिए, किया जा रहा है.
एक दवा देते हुए अब्दुल भाई, माजी नगर उपनगर अध्यक्ष, उनके हाथों से दवाई प्रदान कर रहे हैं। ये मैं आपको बता दूं कि अब्दुल भाई का ये वार्ड निजी उनका एक प्रेम संबंध है यहाँ पर सभी लोग।
अंबरनाथ पश्चिमेकडील गांधीनगर, स्वामीनगर तथा शास्त्रीनगर परिसरातील रहिवाशांसाठी माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष पुढाकारातून तसेच अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून आयोजित सदर एकदिवसीय विनामूल्य मोफत आरोग्य शिबिराला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद देत हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावत सदर महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला. तसेच सदर महाआरोग्य शिबिराच्या यशस्वी आयोजनाकरिता आपले प्रमुख योगदान देणाऱ्या सर्वच डॉक्टर्स तथा स्टाफचा अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर तसेच अब्दुलभाई शेख यांच्या माध्यमातून प्रमाणपत्र तथा सन्मानचिन्ह देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष पुढाकारातून तसेच अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून आयोजित सदर सलग 9 वर्ष सुरू असणारा मेडिकल कॅम्प पुढील अनेक वर्ष सातत्यपूर्ण स्वरूपात सुरू ठेवण्याचा निर्धार अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर तथा माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
Ambernath नगरपालिकेतर्फे या विभागात स्वामीनगर, शास्त्रीनगर, गांधीनगर, सिद्धार्थनगर, भगतसिंग नगर हा स्टेशन विभागाचा जो परिसर आहे हा झोपडपट्टी बहुल विभाग आहे. इथं जास्त करून सफाई कामगार आणि हातावरती पोट असणारे लोक आहे, त्यांच्या आरोग्याची हेळसांड होते आणि इथं लोकांना काहीतरी नगरपालिकेतर्फे सुविधा पुरवावी यासाठी मागील 9 वर्षापासून, 8 वर्षापासून, हा 9वा वर्ष आहे, अंबरनाथ नगरपालिकेतर्फे इथं मोफत आरोग्य शिबिर लावण्यात येतं. यामध्ये नगरपालिकेतर्फे साधारणतः 3-3.5 लाखाचे औषधे मोफत या लोकांना देण्यात येते. यामध्ये Indian Medical Association, Ambernath Medical Association, General Practice Association आणि मागील काही वर्षापासून BR Harne medical college आहे वांगणीचा, त्यांचा फार मोठा सहभाग आहे. आजही हरणे कॉलेजतर्फे 15-16 लोकांचा स्टाफ आलेला आहे इकडं. इथं आपले जनरल प्रॅक्टिस असोसिएशन लोक आहे, हे पूर्ण कॅम्प त्यांच्या जीवावरती चालतो. बाकी अंबरनाथ शहरातील प्रतिष्ठित जे काही डॉक्टर्स आहे ते सर्व इथं मोफत त्यांची सुविधा देतात आहे, त्यांना चेकअप करण्यासाठी इथं येतात. ते पूर्ण दिवसामध्ये साधारणतः 1200 ते 1500 लोक या शिबिराचा लाभ घेतात. यामध्ये आपण मोफत चष्मे वाटप करतो, त्याला सर्वात जास्त लोकांचा प्रतिसाद आहे. तर जवळपास एक 500 लोकांपर्यंत मला वाटतं प्रत्येक वर्षी लोक त्याचा लाभ घेतात. आम्ही अंबरनाथ नगरपालिकेचा या दिवसाबद्दल आभारी आहोत. प्रशासक म्हणून आपले डॉक्टर प्रशांत रसाळ, आपले मुख्याधिकारी म्हणून आपले अभिषेक पराडकर साहेब. अभिषेक पराडकर साहेबांनी या 8 दिवसामध्ये एवढा क्विकली सर्व काही वर्क ऑर्डर दिल्या, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मागील महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होती, परंतु आचारसंहिता संपल्या संपल्या सरकार साहेबांनी एकदम क्विकली सर्व ऑर्डर देऊन कामाला सुरुवात केली. यामध्ये जे आपले स्टोअरचे आहे सचिन गायकवाड, त्यांचा फार मोलाचा सहभाग असतो. आता मिनल जाधव मॅडम आहे, त्यांनीही सहकार्य केलेलं आहे. मी आपल्या मार्फत त्या सर्वांचा, ज्यांनी ज्यांनी इथं कॅम्पला हातभार लावला त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो.
किती वर्षापासून हा उपक्रम राबवण्यात येतो?
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मागील 8 वर्षापासून हा उपक्रम राबवतो, हा 9वा वर्ष आहे.
अंबरनाथ नगर परिषदेतर्फे हा मोफत मेडिकल कॅम्प गेली 8 वर्ष आयोजित करण्यात येत होता. हे 9वं वर्ष आहे आणि शास्त्रीनगर, स्वामीनगर या सगळ्या भागामध्ये आपले सामान्य घरातली माणसं राहतात आणि त्या सगळ्यांना मेडिकल टेस्ट करण्याचा तेवढा अवेअरनेस नसतो. आणि मी आत्ता बघितलं तर त्याच्यामध्ये जनरली कसं होतं की फक्त ब्लड आणि शुगर या दोन गोष्टी, म्हणजे ब्लड प्रेशर, शुगर, डोळे तपासल्या जातात. पण इथे आम्ही ECG त्याचप्रमाणे HIV याचंही समावेशन केलं आहे आणि 8 जवळजवळ त्याच्यामध्ये वेगवेगळ्या रूम्समध्ये यांचं वेगवेगळं चेकिंग होतं. स्त्रिया आणि पुरुष या दोघांचाही अतिशय चांगला सहभाग आहे आणि औषधांचं मोफत वाटप केलं जातं. कारण काय होतं, जनरली चेकिंग होतं पण त्याच्यानंतर जे उपाय करणं आवश्यक असतं किंवा जी औषधं गोळ्या घेणं आवश्यक असतं ते राहून जातात. तर औषधांचंही याच्यामध्ये वाटप केलं जात आहे. आणि यामध्ये माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष माननीय अब्दुलभाई यांचा अतिशय सक्रिय सहभाग असतो आणि त्यांच्या सहकार्याने अंबरनाथ नगर परिषद आणि त्यांचं सहकार्य याच्यामुळे हा कॅम्प उभा राहिला आणि असंच पुढे जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत ही सुविधा उपलब्ध करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.